नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासमोर भावी आमदार जालना जिल्ह्याचे भास्कररावजी आंबेकर साहेब आहेत. आंबेकर साहेब, मला सांगा की लॉयन्स क्लबच्या वतीनं आज नेत्र शिबिर ठेवण्यात आलेले आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम लॉयन्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो, कारण की आज त्यांनी या शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हा नेत्र तपासणीचा जो उपक्रम सुरू केला, याचा सर्वसाधारण लोकांना, गरजू लोकांना खूप मोठा फायदा होणार आहे. खरं तर माणसाच्या आयुष्यामध्ये त्याचे नेत्र म्हणजे डोळे हा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे आणि आजच्या या काळामध्ये जर आपण बघितलं तर मोबाईलचा जो अतिवापर होतो आहे, त्यामुळं एका वयानंतर नव्हे तरुण मुलांच्यासुद्धा डोळ्याचा एक फार मोठा प्रॉब्लेम, एक मोठी समस्या आहे. परंतु अनेक लोक डोळ्याचा आजार असताना डॉक्टर्सकडे जात नाहीत, दाखवत नाहीत. डॉक्टर्सकडे गेल्यानंतर जर आपल्याला ऑपरेशन सांगितलं तर तेवढी आर्थिक स्थिती नसती आणि म्हणून लोक अंगावर काढतात. पण आज लॉयन्ससारख्या ज्या सेवाभावी संस्था आहेत त्यांनी आपल्या या उपक्रमाच्या माध्यमातून लोकांची नेत्र तपासणी आणि नंतर जर मोतीबिंदू आढळला तर त्यावरचं ऑपरेशनसुद्धा मोफतपणे हे मंडळी करून देत आहेत. मी त्यामुळं त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मी नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की अशा कॅम्प्सचा त्यांनी फायदा घ्यायला पाहिजे. कॅम्प्समध्ये जाऊन आपले डोळे तपासून घ्यायला पाहिजे. शेवटी डोळे जर आपण चांगले व्यवस्थित नसले तर ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी, हे जग आपल्याला बघता येणार नाही. आपल्या घरामधले, कुटुंबामधले जे सुंदर लोक, जगामधले जे सुंदर लोक, आपल्या देवाचं सुद्धा सुंदर रूप जर डोळे असले तरच आपण बघू शकू. आणि म्हणून मला असं वाटतं की डोळा एक असा अवयव आहे की ज्यामधून आपल्या भावनांना आपण मोकळी वाट करून देत असतो. आपण जर आनंदी झालो तर आनंदाश्रू डोळ्यातून येतात. आपल्याला जर काही शोक झाला, दुःख झालं तरीसुद्धा अश्रू डोळ्यामधून येतात आणि म्हणून या डोळ्याची निगराणी ठेवणं गरजेचं आहे. मी पुनश्च एकदा लॉयन्स क्लबच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना, आमच्या शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी समाजकारणाचा जो हातात घेतलेला हा वसा आहे तो असाच ठेवावा अशी त्यांना विनंती करतो.
जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.
नंतर इंदानी, इंदानी नंतर कोरडे, कोरडे कोणे, कोरडे, कोरडे, नंतर वंजारे.
ये हो गया.